ठाकरेंपेक्षा शिंदेंचं हिंदुत्व श्रेष्ठ तेव्हाच ठरेल जेव्हा खासदारांचा आकडा ठाकरेंपेक्षा जास्त असेल. दहा चेहरे कन्फर्म. एकनाथ शिंदे लोकसभेसाठी या दहा चेहऱ्यांवर डाव लावतील. विषय दोन ते तीन जागांचा, जिथे भाजप डोकं लावून शिंदेंना साईडला करतील. लोकसभेचा डाव रिंगणात तोच टिकेल जो कसोटीवर उतरेल. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असताना अद्याप महायुती असो की महाविकास आघाडी, दोघांनीही आपले पत्ते उघडलेले नाही. पहले आप पहले आप असं करत दोन्ही गट एकमेकांच्या जागा वाटप होण्याची वाट पाहतात. दोघांपैकी कोणीही आपले पत्ते उघडण्यास अजून तरी तयार नाहीयेत आणि जर ते पत्ते उघडले तर पक्षातील नाराज गटाला आपल्याकडे खेचता येऊ शकते. म्हणून महायुती व महाविकास आघाडी दोन्हीही सावध पवित्रा घेतात. आता हा झाला युती आघाडीचा विषय. पण शिंदे गटाचा विचार केला तर अजितदादांनी आपल्याला कुठल्या जागा पाहिजे हे आधीच जाहीर करून टाकलंय. त्यामुळे आता शिंदे गट आपला झेंडा कधी गाडणार असा प्रश्न निर्माण होतोय. शिंदे गटाकडून जागा वाटपात कुठलंही विधान अजून झालेलं नसलं तरी त्यांच्या काही हक्काच्या जागा आहेत, त्यावर आपण एक नजर टाकणार आहोत. सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे निवडून आले. त्यामुळे नैसर्गिकदृष्ट्या या मतदारसंघावर शिंदे गटाचा दावा कायम आहे. श्रीकांत शिंदे वारंवार अगदी ठासून या मतदारसंघातील विकास कामांचा दाखला देत हा मतदारसंघ आपलाच असल्याचं जणू इशाराच देत आहे. खरं तर या मतदारसंघावर भाजपकडूनही दावा करण्यात येत असला तरी हा मतदारसंघ शिंदे गटालाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. दुसरा महत्त्वाचा व प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. या मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत सलग दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाकडून मिलिंद देवरा निवडणूक लढवू शकतात. माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी नुकताच काँग्रेसला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केला. महाविकास आघाडीमध्ये दक्षिण मुंबईची जागा ठाकरे गटाकडे असल्यानं नाराज झालेल्या देवरा यांनी या ठिकाणाहून लढण्यासाठी शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे ही जागा शिंदे गट देवरा यांनाच देणार हेही निश्चित आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम. या मतदारसंघांमध्ये भावना गवळी विद्यमान खासदार आहेत. त्या सलग तीन वेळा लोकसभेवर निवडून गेल्या. आधी सुद्धा वाशिम या स्वतंत्र लोकसभा मतदारसंघातून त्यांनी दोन वेळा खासदारकी भूषवली. आता पुन्हा एकदा शिंदे गट त्यांनाच उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये भावना गवळी यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव ठाकरे यांचा मोठा पराभव केला होता. चौथी जागा ज्यावर शिंदे गट दावा दाखल करेल ती म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी सध्या हेमंत गोडसे हे खासदार आहेत. गोडसे हे सध्या शिंदे गटात असून ते पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नात आहे. त्यामुळे या ठिकाणी शिंदे गट दावा ठोकून नाशिकची जागा पुन्हा ताब्यात घेऊ शकतो. पाचवी जागा आहे ती बुलढाण्याची. हा मतदारसंघ शिंदे गटाच्या ताब्यात राहणार हे जवळपास निश्चित आहे, कारण या मतदारसंघात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव खासदार आहेत. गेल्या लोकसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता. यावेळी ही जागा प्रतापराव जाधव यांनाच मिळणार हे निश्चित आहे.
शिंदे गटाला मिळू शकते ती सहावी जागा म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ. सध्याचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे कृपाल तुमाने असून जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाणार अशी शक्यता वर्तवली जाते. शिंदे गटाच्या तुमाने यांनी दोन हजार एकोणवीस मध्ये काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यांचा मोठ्या मतांनी पराभव केला होता. शिंदे गटाकडे जाणारी सातवी जागा आहे हिंगोली. या ठिकाणी हेमंत पाटील विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला होता. हेमंत पाटील यांना उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित आहे. शिंदे गट दावा करू शकतो अशी आठवी जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची. या ठिकाणी ठाकरे गटाचे विनायक राऊत खासदार आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिंदे गटाकडून योगेश कदम यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. याच ठिकाणी राणे कदम यांच्या माध्यमातून ताकद मिळवून राऊतांचा गेम करण्याची रणनीती शिंदे गटाची आहे. आता पश्चिम महाराष्ट्राचा विचार केल्यास शिंदे गटाला पाहिजे असलेली परंतु सध्या भाजपच्या ताब्यात असलेली माढा लोकसभेची जागा पदरी पाडून घेण्यासाठी शिंदे गट आग्रही आहे. त्यामुळे हा जुगाड भाजप मान्य करणार का हाच प्रश्न आहे. या मतदारसंघातून भाजपचे रणजित निंबाळकर देखील खासदार आहेत. आता दहावी जागा ज्यासाठी शिंदे गट आग्रही आहे ती म्हणजे अमरावती. या ठिकाणी शिंदे गटाचे आनंद अडसूळ आग्रही आहेत. अमरावती सध्या नवनीत राणा या अपक्ष खासदार आहेत, परंतु राणा दाम्पत्य भाजपकडे झुकलं असल्यानं या ठिकाणी त्यांना आता भाजपचे तिकीट मिळेल की नाही हे सुद्धा अजून अद्याप स्पष्ट नाहीये. त्यामुळे या ठिकाणी शिंदे गटाने दावा केला, तर दुसरीकडे बच्चू कडू यांनी देखील अमरावतीची जागा आपल्याला मिळावी असा आग्रह धरला. त्यामुळे यावर भाजप काय निर्णय घेणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण एकंदरीत या दहा जागा कन्फर्म आहेत की ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे लोकसभेचे उमेदवार मैदानात उतरवून आपला या दहा जागांवरती डाव शंभर टक्के लावतील. या व्यतिरिक्त या मतदारसंघामध्ये आणखी कोणी स्ट्रॉंग लीडर आहे का? कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र पब्लिक.